दिगंबरा दिगंबरा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री शिवाय नमस्तुभ्यम. श्री स्वामी समर्थ. भक्तो नमस्कार. भक्तो, आपले परमपिता परमेश्वराचे तसेच आपल्या इष्टदैवताचे प्रेम कोणाला नको असते, पण आपला भगवंत आपल्या भक्तांना आपले प्रेम सर्वांना वेगवेगळ्या रूपात देत असतो. कोणाला जीवनात अपार दुःख मिळते तर कुणाचे जीवन मिळते जुळते राहत असते. पण एका सामान्य माणसासोबत जेव्हा पण वाईट होते तेव्हा तो एकदा नक्कीच विचार करतो की माहीत नाही माझे दैवत माझ्यावर प्रेम करते की नाही. भक्तो, आज आपण पाहणार आहोत असे काही संकेत ज्याने तुम्ही हे समजून जाल की तुम्ही तुमच्या देवतेशी किती जवळ आहात आणि तुमच्या देवाचे तुमच्यावर किती प्रेम आहे. भक्तो, जर तुमचे दैवत तुमच्यावर प्रेम करते, तुमच्यावर लक्ष ठेवून आहे, तर या गोष्टीची पहिली ओळख ही आहे की तुम्ही जे काही कराल त्यात तुम्हाला नेहमी अपयश व विफलता मिळत राहील. तुम्हाला यश हे सहजासहजी तुमच्या पदरात येणार नाही. भक्तो, हे ऐकून तुम्हाला थोडं अजब वाटू शकते, पण हे सत्य आहे की तुम्ही प्रत्येक गोष्टीत आपले 100% प्रयत्न द्याल, मेहनत कराल, पण तुम्हाला यश मिळणार नाही. असे काही तुमच्यासोबत तोपर्यंत वारंवार घडत राहील जोपर्यंत तुमचे डोळे उघडले जात नाही. फक्त दुसरी ओळख ही आहे की तुमचा तुमच्यावर असलेला दृढ विश्वास, भरवसा हा संपून जाईल. फक्त जेव्हा तुमचा भगवंत तुमच्यासोबत असतो तेव्हा तुम्हाला एकटे पडल्यासारखे वाटत राहील. तुम्हाला समजणार नाही की तुम्हाला आता पुढे काय करायचे आहे. तुम्ही स्वतःला एका अशा परिस्थितीत जाणत राहाल जेथे तुमची कोणीच मदत करू शकत नाही. तुम्ही तुमची अडचण कोणाला सांगूही शकणार नाही. जर कोणाला सांगण्यासही जाल तर ती त्यांच्यासाठी खूपच छोटीशी गोष्ट असेल किंवा ते त्याच्यावर लक्षच देणार नाही. बघतो, तुमच्या देवतेची तिसरी ओळख ही आहे की तुमच्या आयुष्यात असलेले दुःख हे त्या दुःखाच्या मर्यादेपलीकडचे असेल. बघतो, तुम्हाला असे वाटेल की यापेक्षा अजून काय वाईट प्रसंग असू शकतो. तुम्ही दुःखांच्या मर्यादा पलीकडील सीमेला जाणत राहाल. खरं तर तुम्ही आपल्या देशातील महान साधू संतांचे जीवन हे पाहिलेच असेल. ते सर्व आपल्या जीवनात दुःखाने भरलेले होते आणि त्यानंतर त्यांच्यात एक असा अद्भुत शक्तीचा संचार झाला आणि त्यांच्या जीवनाचा कायापलट होऊन पुढे भगवंतांचा त्यांना दृष्टांत होऊन भगवंतास अजून जाणून घेण्याची तहान त्यांच्यात जागी झाली. भक्तो, या दुःखांनी आपण तुटून मात्र नक्कीच जात असतो, परंतु याच दुःखांमुळे आपल्या जीवनाचा कायापलट होऊन आपले आपल्या भगवंताच्या वरील असलेले प्रेमही वाढत जाते. तेव्हा तुमच्या लक्षात येईल की जीवनात फक्त सुखच म्हणजे सर्व काही नाही आहे, तर त्या पलीकडे अजून काही आहे आणि ते म्हणजे आपले दैवत व भगवंतावरील आपले प्रेम. भक्तो, आपले दैवत सर्वात पहिले आपणास हारण्यास शिकवते, कारण जोपर्यंत तुम्ही तुमच्या पराभवास, दुःखांना समजून घेणार नाही तोपर्यंत तुम्ही तुमच्या जिंकण्याच्या वृत्तीलाही समजू शकणार नाही.
बघतो, चौथी जी ओळख आहे ती आहे, ज्या पण तुमच्या इच्छा, आकांक्षा व स्वप्ने असतात ती पूर्णपणे तुटून जातील आणि त्यानंतर तुमच्यात लपून असलेली जी अंतर्शक्ती आहे ती जागृत होऊन तुम्ही नवीन शोधात प्रयत्न करू लागाल. याने तुम्ही स्वतः स्वतःलाच ओळखून जाल. तुमच्यातील कमीपणाच्या गोष्टींशी तुमची ओळख होत जाईल आणि तुम्ही त्यांच्या मुळाशी जाण्याचा प्रयत्न कराल आणि तुम्ही जे काही गमावलेलं आहे म्हणजेच त्याचे कारण तुम्ही शोधून काढाल. तुम्ही स्वतःला प्रश्न करू लागाल. बघतो, हीच ती वेळ असते जेव्हा तुम्ही स्वतः आपल्या अंतरात्म्याशी जुडू लागता आणि तुमच्या जीवनात एक नवीन बदल घडून येतो. बघतो, पाचवी ओळख ही आहे की तुमच्या जीवनात तुमचा स्वभाव आणि तुमच्या चरित्रामध्ये बदल घडून येईल. बघतो, जेव्हा तुम्ही स्वतःशी जोडले जाता तेव्हा तुम्ही स्वतःला आणि तुमच्यातील मीपणालाही समजू लागता. याने तुम्ही स्वतःला बदलण्यास आणि घडवण्यास सुरुवात करू लागता. तुम्ही पहिल्यापेक्षा अधिक शांत, स्थिर बनू लागता आणि प्रत्येक वस्तूंना अधिक खोलवर पाहू लागता. फक्त जेव्हा पण आपण आपल्या स्वामींच्या संपर्कात येऊ लागतो तेव्हा ते आपल्यात सर्वात प्रथम परिवर्तन करीत असतात, जेणेकरून आपण स्वामींच्या त्या विश्वासाला, भाषेला समजू शकू. बघतो, जोपर्यंत आपण आपल्या देवतेच्या दैविक गुणांना समजणार नाही तोपर्यंत आपण आपल्या भगवंताच्या प्रेमालाही समजू शकणार नाही आणि म्हणूनच आपले स्वामीही आपल्या आतमध्ये बदल घडवून आणत असतात. आपणास त्यांच्या भाषेला समजण्याची बुद्धी देतात, मग ते दुःख असो वा आनंद अथवा कोणती कठोर परीक्षा असो. फक्त सहावी ओळख ही आहे, तुम्ही कोणत्याही गोष्टीत अथवा परिस्थितीत हारण्याचा किंवा जिंकण्याच्या अभ्यासाचा अनुभव करू शकणार नाही. बघतो, ही ती वेळ असेल जेथे तुम्ही बदलून गेलेले असाल, तुमच्यात बदल होत असेल. आता तुमची नजर, विचार हे तुमच्या जीवनाच्या प्रती बदलत जातील. त्यामुळे बाहेरील संसारात घडणाऱ्या घटनांचाही परिणाम तुमच्यावर खूपच कमी होऊ लागेल. त्यांनी तुम्हाला काहीच फरक पडणार नाही. तुमच्या आत एक साक्षीत भाव निर्माण होऊ लागेल. तुमच्यासाठी सर्व संसार हे फक्त एक नाटक असेल, यापेक्षा अजून काहीच नसेल. फक्त सातवी ओळख ही आहे, जेव्हा तुम्हाला असे वाटू लागेल की तुम्ही आपल्या भगवंताच्या जवळ पोहोचलेले आहात आणि त्याचवेळी तुम्हाला एक सर्वात मोठा झटका लागेल. बघतो, ही आपल्या देवाची सर्वात कठीण परीक्षा असते. येथे तुमचा विश्वास, तुमची बुद्धी, तुमच्या प्रत्येक वस्तूचे मापन केले जाईल. जी काही तुम्ही आतापर्यंत आपली जीवनयात्रा आपल्या भक्ती व साधनेद्वारे जी शिकला आहात, यावेळी तुमच्या जीवनात अशा अशा अडचणी, दुःखे किंवा या उलट एवढे सुख वा ऐश आराम येईल की तुम्हाला खरंच वाटेल की भगवंत देव तर यापुढे काहीच नाही आहे, तो फक्त एक मान्य आहे, एक मूर्ती अथवा फोटोच आहे. ही वेळ सर्वात जास्त धैर्याची असते. जर तुम्ही यावेळी आपल्या पदापासून विचलित झाला नाही तर आठव्या ओळखीच्या रूपामध्ये आपले दैवत भगवंत एकतर तुमच्यासमोर प्रकट होतात, मग जरी ते कोणत्याही रूपात असो. बघतो, ही आठवी ओळख अशी असते जिला शब्दांत व्यक्त करता येत नाही.
या स्थितीमध्ये पोहोचल्यानंतर तुमच्या मनात तीळ मात्र संशय राहणार नाही की तुमचे दैवत तुमच्यासोबत नाही आहे. तुम्हाला प्रत्येक क्षणी देवाचे नामस्मरण किंवा ते तुमच्यासोबत कायम असण्याचा अनुभव असा आभास होत राहील आणि तुम्ही या अनुभूतीच्या प्राप्तीने एकदम खुश व मदमस्त जीवन जगू लागाल आणि तुम्हाला अशा शांती आणि आनंदाची अनुभूती होत राहील जिला शब्दांच्या व बोलण्याच्या द्वारे तर सांगितले जाऊ शकत नाही. बघतो आपल्या भगवंताच्या, आपल्या इष्टदेवतेच्या या ओळखी तुम्हाला कशा वाटल्या या मला कमेंट्स करून नक्कीच कळवा. तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या. आशा करतो तुम्हाला ही माहिती नक्कीच आवडली असेल. खूप खूप धन्यवाद.
असे स्वामीचे नाव सामर्थ्यशील, मुखी गर्दता आधी व्याधी टळेल. भक्तावरी करी समर्थ अलोट प्रीती, करा भक्त हो नित्य स्वामींची भक्ती, करा भक्त हो नित्य स्वामींची भक्ती. स्वामी समर्थ महाराज की जय.